आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
पुण्यातील कुख्यात गुंड sharad mohol हा हिंदू डॉन म्हणून का प्रसिद्ध झाला? नुकतंच कोथरूडमध्ये गुंड sharad mohol याचा पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला. पण sharad mohol याची ओळख हिंदू डॉन अशी कशामुळे बनली? तर त्याचं झालं असं, संदीपचा भर दिवसा गोळ्या झाडून प्रतिस्पर्धी टोळींनी खून केला. त्यानंतर sharad mohol आणि त्याचे साथीदारांनी या खुनाचा बदला घेत पिंटू मारणे याच्यावर गोळीबार करून खून केला. या गुन्ह्यामध्ये त्याला येरवडा कारागृहात अंडा सेलमध्ये ठेवण्यात आले. तर sharad mohol हा येरवड्यातील अतिसुरक्षित अंडा सेलमध्ये होता आणि तिथेच जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी कातील सिद्दीकीही होता. कातील सिद्दीकीने sharad मोहोळकडे रागाने बघितल्यामुळे sharad मोहोळच्या तो डोक्यात गेला होता. sharad मोहोळने पायजम्याच्या नाडीने त्याचा गळा आवळून धरला व त्याच्या साथीदारांनी त्याचे पाय आवळून धरले. अशा प्रकारे त्यांनी येरवड्याच्या अंडा सेलमध्येच कातील सिद्दीकीचा काटा काढला. या घटनेनंतर sharad mohol हे नाव खूप चर्चेत आलं. त्याची ओळख हिंदू डॉन आणि देशभक्त डॉन अशी झाली. नुकतंच आत्ता कोथरूडमध्ये sharad मोहोळवर गोळ्या घालून त्याचा खून करण्यात आला.